रोम रोम भाइयो.
आला माय भाड्या पिऊन. कुठं आहे माझी लक्ष्मी?
धरा.
शाबास बेटा.
रागात कशाला येतेस? जास्त नाही पिला, थोडीच पिला. अग, ह्या पावसाळ्याला का नाही तुला लोणावळ्याला फिरायला घेऊन जातो.
बसा उगा, 10 वर्ष होऊन गेली लग्नाला, तेच ऐकायला, ह्या वर्षी जाऊ, पुढच्या वर्षी जाऊ.
बस का उगा.
काय हो तुमचं?
कुठं आहे आपलं पोरग?
बसला असेल त्या गावातल्या गण्यासंग आणि पांड्यासंग गोट्या खेळत. आला बघा तुमचा ल्यूक.
जाऊ दे, आपलं पोरग मोठं होऊन पोलीस बनणार आहे आणि सगळ्या देशातला भ्रष्टाचार बंद करणार आहे.
पप्पा तर जास्तच बोलाले, जास्त झाली वाटाले आज दारू.
पप्पा, ऐका की, मी का नाही मोठा होऊन दारू अड्डा टाकणार आहो, म्हणजे तुम्हाला बाहेर जाऊन दारू प्यायची गरजच पडणार नाही.
हे का उष्ट वाया घातलं माझे कष्ट.
अग सखे कस गुबू गुबू वाजतय, बघ बघ, अग सखे कस गुबू गुबू.